ग्रामीण भागातील लोकांना येण्या जाण्यासाठी चांगल्या रस्त्यांची गरज असते. रस्ते चांगले असतील तर आपोआपच त्या परिसराच्या विकासाला चालना मिळते. हे लक्षात घेऊन महायुती सरकारने राज्यभरात रस्त्यांच्या कामांना वेग दिला. पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. सातारा जिल्ह्यातील माण विधानसभा मतदारसंघातही रस्त्यांची चांगली कामं झाली आहेत. राज्यमार्ग नऊ ते डाळज कळस नातेपुते शिंगणापूर दहिवडी वडूज कराड रस्ता या रस्त्याच्या कामामुळे धोकादायक वळणावर होणारे अपघात रोखले गेले आहेत. रस्ता चांगला झाल्याने शिंगणापूर येथे महादेवाच्या दर्शनास येणाऱ्या भाविकांची सोय होणार आहे.
हा रस्ता अरुंद होता त्या काळी एस टी महामंडळ ला शाळेची मुलं किंवा टू व्हीलर, फोर व्हीलर यांना जायला अडचण येत होत्या, शेतीमालाला अडचण येत होती. पण आता ह्या रस्त्याचं रुंदीकरण झालं आहे आणि त्याची क्वालिटी ही खूप चांगल्या प्रतीची आहे आणि त्यामुळे लोकांना सुविधा झालेली आहे. या
राज्यमार्ग एकशे चाळीस ते नांदोशी औंध पळशी निमसोड मोराळे ते राज्यमार्ग साठ रस्ता या रस्त्याच्या कामामुळे मायणी बाजारपेठेला जाणे सोपे झाले आहे. रस्त्याचे रुंदीकरण केल्यामुळे ऊस वाहतूक सुरळीत झाली आहे.
रस्ता तयार झाल्यापासून आम्हाला दळणवळणाची बऱ्यापैकी सोय झालेली आहे. लोकांचा इथं राहणारा बहुतेक वर्ग हा शेतकरी वर्ग असल्याने रानातील माल मार्केटपर्यंत नेण्यासाठी किंवा रानात जाण्यासाठी लोकांची जी धावपळ व्हायची, अडचण व्हायची, ती अडचण कमी झालेली आहे. त्याचबरोबर मुला आजारी पडल्यानंतर लोकांना दवाखान्यात जाण्यासाठी जो वेळ लागत होता, जो त्रास होत होता, रस्ता झाल्यामुळे तोही त्रास कमी झाला आहे. त्याचबरोबर या रस्त्याला दळणवळणसुद्धा आता नवीनमध्ये खूप वाढलेलं आहे. शाळेला मुलांना जाण्यासाठी बसही असते, तीही बस आता वेळेवर येते, मुलांना घेऊन जाते. त्यामुळे ह्या रस्त्याचा माणसांना पुरेपूर फायदा झालेला आहे.
पुसेगाव औंध गोपूज निमसोड म्हासुर्णे रस्ता हा राज्यमार्ग दर्जाचा रस्ता असल्याने बहुतांश वाहतूक याच रस्त्याने होते. रस्त्याची सुधारणा झाल्याने वाहतूक सुलभ झाली आहे. हा रस्ता राज्यमार्ग एकशे त्रेचाळीसला जोडल्याने अवजड वाहनांची वाहतूक सोयीस्कर झाली आहे.
ह्या रोडला माझी दोन्ही बाजूला माझी शेती आहे आणि हा रस्ता ह्याच्या आधी एवढा बेकार परिस्थिती म्हणजे होता की जेणेकरून आम्ही रानात या जायला सगळं आम्ही भेट होतो. रातचं रातचं बी या किंवा दिवसा बी या, एवढा म्हणजे बेकार परिस्थिती. तर चांगल्या झाल्यापासून ह्या रस्त्याला वाहतूक बी एवढी वाढली ना की जेणेकरून माणसं आता तो हायवे म्हणून ह्याच्या आधी पण म्हणजे माइन माइन रस्ता हायवे म्हणत होती, तो हायवे माणसाचा म्हणत आता निमसोड हायवे असं म्हणतात लोक आता.
म्हणजे सगळ्या ह्या गोष्टी आता झाल्यात. म्हणजे रस्ता झाल्यामुळे आम्ही आम्ही तर खुश आहे आणि जनता भरपूर ठिकाणी म्हणजे खुश झालेली आहे. आजूबाजूची जी गाव आहेत का नाही.
फलटण शिंगणापूर म्हसवड शेनवडी रस्ता, लहान पुलाचे बांधकाम करणे. पुलाचे बांधकाम केल्याने बारमाही वाहतूक सुरू राहणार आहे.
शिरकरवाडी शिरतवच्या ओढ्यावरती हा जो पूल झाला ते अत्यंत चांगल्या पद्धतीचा पूल झालेला आहे. ह्या पुलामुळं जवळजवळ सांगली जिल्ह्याला जोडण्याचा हा मार्ग सुकर झालेला आहे आणि इथल्या स्थानिक लोकांनी येण्या जाण्यासाठी तर एक नंबरचं काम झालेलं आहे या पुलामुळं.
उंच पहिला छोटा होता, आता उंच झाल्यामुळं आता पाणी भरपूर जाते पुलाखालून आणि चांगल्या प्रकारचं हे काम झालेलं आहे.
रस्त्यांची कामं झाल्यामुळे मतदारसंघातील नागरिकांमध्ये महायुती सरकारबद्दल समाधानाचं चित्र आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे माण मतदारसंघातील कृषी, उद्योग, व्यापार, पर्यटन यांना आणि पर्यायाने मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.